पालिकेची निवडणूक तिकडे चालू आहे महायुतीची बोलणी सुरू होती आम्हालाही आमंत्रण होत आणि काही कारणामुळे युती झाली नाही आणि त्या ठिकाणी काही दोन पक्षांची युती झाली युतीमध्ये परंतु तरी सुद्धा एकमेकाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी उमेदवार टाकले गेले बरं झालं आम्ही त्या चिखलातून बाहेर निघालो चिखल तयार झाला त्या अमरावती महानगरपालिकेमध्ये की माझा येतो का तुझा येतो तुझा मी पाडतो का माझा पडतो हा पक्ष त्याला पाठिंबा देतो स्वतःच्या उमेदवारांना बाजूला ठेवून भारतीय जनता पक्ष म्हणजे खरं मला लाज ला ज्या ठिकाणी या देशाचा पंतप्रधान त्या भारतीय जनता पक्षाचा आणि तो एका छोट्या पक्षासाठी आपल्या दिलेल्या उमेदवाराची उमेदवारी मागे घ्यायसाठी पत्र देतात याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट होऊ शकत नाही बरं झालं आम्ही त्या चिखलातून बाहेर निघाल मला मी आधीच सांगितलं होत निवडणुका जर युतीमध्ये लढायच्या असतील तर पारदर्शी झाल्या पाहिजेत परंतु कुठलीही पारदर्शकता तिथे ठेवली नाही त्या ठिकाणी निवडणुकीत युती करायची सीट वाटप करून घ्यायचे आणि नंतर त्यांच्या त्यांच्या विरोधामध्ये उमेदवार उभे करायचे राजकारणाचा चिखल करायचा त्या जनतेला सुद्धा विचार करावा लागतो नक्की मी काय करू नक्की मी काय करू आंजणगावची निवडणूक अंबरनाथची निवडणूक फाटणची निवडणूक निवन्दुक, वीस निवडणुका त्या ठिकाणी वीस दिवस पुढे ढकलण्यात आल्या आमच्या निघणाऱ्या ज्या ठिकाणी नगराध्यक्ष होते निवडणूक आयोग कुठून तरी येतो निवडणूक आयोगाला का रात्री झोपत पडलं कोणीतरी त्याला सांगितल्याशिवाय या गोष्टी घडतात काय या महाराष्ट्रात या देशात अरे निवडणूक आयोग निर्णय घेतो वीस दिवस त्या निवडणुका पुढे ढकलल्या जातात आणि भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष त्या ठिकाणी निवडून जनता मूर्ख आहे का जनतेला कळत नाही का जनतेला सगळं कळत जनतेला सगळं कळत आणि म्हणून मी सांगू इच्छितो चांदूर रेल्वेकरांनी प्रियंकावर विश्वास टाकला ताईवर हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव